सीएम साहेबा बरोबर आहे, तुमच्या कामाचं लक्षात आहे माझ्या. पुढच्या हप्त्यात भेटा मला. हो सीएम साहेब, ते टमरेल हिंद काढू नका, काल पाणी पुरलं नव्हतं मला. हा जरा बिजी आहे, हा भेटा, पुढे भेटू.
द्या इकडे. साहेब, तुम्ही आमदार, हे असं टमरेल घेऊन बाहेर जाणं बरं दिसत नाही.
येडायस का? सगळा गाव बाहेर बसतो आणि मी घरात बसू आहे. भावनिक मुद्दा आहे तो.
लोक बघतात ना साहेब.
बघनात का मग त्यांना कळल नाही ह्याची सोय नाही तर आपली कावा करीन. चला, बोलण्यात वेळ घालू नका, प्रेशर आलं. चला पुढे चला.
हटली, टोपे साहेबांची हटली, टोपे साहेबांची हटली, अरे टोपे साहेबांची हटली, अरे टोपे साहेबांची हटली.
चला साहेब.
ए ए ए, थांबा थांबा थांबा.
बाजूला व्हा साहेब. साहेब आत या, आत या.
हे हरामखोर, आम्हाला वरती सोडून येऊ शकत नाही काय? हा काय मुख्यमंत्री लागून गेला का?
अहो होऊ शकतात, यांचा काय भरोसा नाही.
अभिनंदन साहेब, शेवटी आलातच तुम्ही मागच्या दाराने. हा, हे टोपे साहेब आहेत, आमच्या गावचे माजी आमदार आहेत, वजनदार माणूस आहे.
हे पण काही कमी नाही. साहेबांना पाडले त्यांनी विधानसभेत 1760 मतांनी. म्हणजे आमचे साहेब पण काही कमी नाही, आले लगेच विधान परिषदेत.
या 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 या, जागा द्या त्यांना, जागा द्या.
चला रे चला.
अरे माझी रूम इकडे.
मग जावा की.
मग
चाल, दरवाजा उघड, चाल. कोळशीवाडीचा वाघ. येऊ का विनाताई?
या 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 नारायणराव.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
<laughs>
काय कसं काय येणं केलं?
कस काय म्हणजे आता अपक्ष आमदारांनी विरोधी पक्ष नेत्याकडे यायचं नसतं होय?
बरं, ओळख करून देते या.
ओळख तुम्ही यांना, सुनीता चव्हाण. फार प्रभावी बोलता तुम्ही सभागृहात.
Thank you.
तुम्ही राजकारणात कशा आले?
अहो, माझे वडील पक्के गांधीवादी.
अरे वा, मग आपले विचार लय जुळते. मी पण पक्का गांधीवादी. गांधीजींविरुद्ध कुणी काय बोललं तर मुस्कडच फोडत असतो मी.
अहो पण गांधीजींचा विरोध होता हिंसेला.
पण म्हणून आपण तसंच वागलं पाहिजे असं थोडीच गरजेचं आहे. आता मला करीना कपूर पण आवडती, म्हणून काय तिच्यासारखी लिपस्टिक लावून हिंडू कमी? उलट तर माझं म्हणणं असं आहे, आपल्या आवडत्या व्यक्तीची नक्कल करू नये आपण, त्याने आवड कमी होत असती.
भन्नाट विचार होतो तुमचे.
<laughs>
तुमच्यासारखे आमदार हवेच आहेत आम्हाला आमच्या पक्षात.
नाही, पक्षात यायला हरकत नाही माझी, पण पक्षाचं कसं असतं, पक्षासाठी आपण दाणे जरी ठेवले तरी त्यांना घाण करणंच माहित असतं. ते काय रांगोळी काढीत नाही आपल्या दारात.
ठीक आहे, तुमची मर्जी.
एकदम नाराज होऊ नका विनाताई, पण मला सांगा तुमच्या पक्षात येऊन काय फायदा आहे मला?
तुम्हाला मंत्रीपद मिळू शकतं.
असं?
आम्हाला पाठिंबा दिला तर आपण सरकार पाडू शकतो.
ती लांबची गोष्ट आहे, पण आज काय फायदा आहे?
तुम्हाला काय पाहिजे?
मला क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा अध्यक्ष व्हायचंय.
ते एवढं सोपं नाहीये.
मग सोपं काम करीत नसतो मी.
अहो, त्याच्यासाठी एखाद्या क्लबची मेंबरशिप लागते. तुमचं क्रिकेटला काहीतरी योगदान असावं लागतं ना.
मग माझं क्रिकेटसाठी काही योगदान नाही असं वाटायला लागलं काय तुम्हाला? वीणाताई, मी आमच्या कोळशेवाडीमध्ये जगातलं सगळ्यात मोठं क्रिकेट स्टेडियम बांधायला लागलो आणि परवा त्याचा भूमिपूजन समारंभ आहे आणि तो तुमच्या हस्ते व्हावा अशी माझी इच्छा आहे. तेवढ्यासाठी निमंत्रण पत्रिका घेऊन आलोय, नाही म्हणू नका. आणि यांना घेऊन या बरोबर.
सुनीता, मला वाटतं तू एक दिवस आधीच जावंस, म्हणजे तुला नारायणरावांचं काम बघता येईल.
आज रात्री निघतोय मी, येता गाडीत माझ्या बरोबर. चला गप्पा मारीत जाऊ.
मला एक सांग, भारताचे अम्बॅसेडर अमेरिकेत जाते आणि अमेरिकेचे अम्बॅसेडर भारतात येते, मग हे दोन्ही देश आपापले अम्बॅसेडर का नाही वापरत?
अहो साहेब, अम्बॅसेडर म्हणजे राजदूत.
म्हणजे चार चाकी नाही वय, दोन चाकी वय?
नाही, बाईक, दोन चाकी बाईक वगैरे नाही, माणूस असतो.
अगो, माणसाला मग गाडीचं नाव का दिलं अम्बॅसेडर? सांग.
You are wrong, total wrong.
हा, नाही नाही, उद्या हा मुद्दा मला पावसाळी अधिवेशनात मांडायचा झाला तर माझ्याकडे प्रूफ काय सांग की. नाही नाही, माझी कशी आमदार म्हणून जी इमेज आहे ना ती एकदम अभ्यास आमदाराची इमेज झाली पाहिजे.
हो, पण त्यासाठी तुम्ही अभ्यास केला पाहिजे.
भाषण कशाला केली असती?
अहो पण साहेब, माझं ऐकत
ऐकायला पाहिजे.
जग मारली, चुकलं माझं.
24 तास अभ्यास करा. चला दाबा 24 तास.
अरे वा, पहाटे एवढी लोक तुमच्या स्वागतासाठी उभी आहेत. फारच लोकप्रिय दिसताय तुम्ही तुमच्या मतदारसंघात.
नाही नाही, कामच तसं आहे ना आपलं. <laughs> घ्या का सोडून.
मायला या नाऱ्याला ह्योच टाइम भेटतो का गावात यायला?
आमदार साहेब म्हण, तो काय आता नाऱ्या राहिलाय का आपला?
तोंडात नाऱ्याच येत राव.
एका दिवशी तोंडात खाशीन ना तेव्हा कळल.
पण ही लोक अशी दचकून उभी राहिल्यासारखी का दिसतात?
नाही नाही, लय वाढूळ वाट बघून कटाळले असते.
हा, पण इथे बायका पण दिसत नाहीयेत.
बाया त्या रोडला बसतात ना.
मी सांगतोय ना, कसं असतं सुनीताबाई, बाया आणि पुरुष एकत्र बसण्याची पद्धत नसती गावामध्ये. पुरुष या रोडला असतील तर बाया त्या रोडला बसतात.
त्या रोडने जाऊ ना आपण.
नाही नाही, चला, हे काय घर आलं आपलं. थांबा,
या आमदार साहेबांची अँब्युलन्स आहे, त्यांना रिक्वेस्ट करू. चल. हा थांब.
नाना जमान. ओ ड्रायव्हर साहेब, अहो नाना झटका आलाय हो. अँब्युलन्स मधनं प्लीज दवाखान्यात घेऊन चला ना तालुक्याच्या.
टोपेच्या गाडीत नाही.
ऐका ना ओ साहेब ऐका ना, अहो बघा ना नानांना झटका आलाय.
टोपेच्या गाडीत नाही.
नारायण वाघच्या गाडीत घेऊन जा.
ओ ऐका ना, ओ
रिक्वेस्ट करतो तुम्हाला, मी तुमचे उपकार आयुष्यभर नाही विसरणार. पाया पडतो तुमच्या.
ए म्हातारा गेलं बघ तुझं.
ओ नाना,
ओ नाना.
नाही कसं आहे मॅडम, ज्याच्या घरी लाईट तो अभ्यासात वाईट. नाही कितीतरी मोठ्या माणसांच्या आपण गोष्टी वाचलेल्या आहेत, त्यांनी दिवाच्या प्रकाशात रस्त्यावर बसून अभ्यास केला आणि पुढे इतके मोठे झाले ते. कसं असतं, जे लाईट साठी भांडते ते पुढे आयुष्यात कधी चमकू शकत नाही, आणि जे आहे त्या लाईटचा वापर करते तेच पुढे चमकते.
नारायणराव, तुम्ही आमदार झाल्यापासून तालुक्याचं खूप वाटोळं झालंय, म्हणजे असं लोक म्हणतात, आणि आम्ही तसं टीव्हीवर देखील पाहिलंय. तुमच्या जनतेला वाईट वाटत नाही?
गावात टीव्हीला नाही लाईट, त्यात अर्ध गाव टाईट, मग कशाला वाटन वाईट?
साहेब, त्या वत्सलाबाई आल्यात.
अरे काय आता वत्सला?
सरपंच.
हा या बाई.
अरे काय ही काय वेळ आहे का भेटायची आणि बोलायची आणि काय?
अहो साहेब, कोळशेवाडीला लागून 120 एकर जमीन आहे यांची.
हा, तुमचं एकुलता एक पोरगा मेला ना?
मेला नाही, वारला म्हणाव साहेब.
दोन्हीचा अर्थ एकच होतो ना? चार चौकात नका शिकवत जाऊ, कळतं आम्हाला काय करायचं ते.
साहेब, त्या आमदारानं माझ्या जमिनीवर कब्जा केला.
नारायण वाघने?
हा.
सरपंच, तुम्ही भांडला का नाही मग?
मी गेलो होतो ना मांडायला.
हा.
तो काय म्हणला का यांच्या लेखाने 2 साला आधी जमीन विकली, त्याला मी काय करणार आता?
लेख बी केला, जमीन बी गेली, आता तुम्हीच काहीतरी करा साहेब.
काळजी करू नका, वेळ पडली तर साहेब स्वतःची जमीन देतील तुम्हाला.
मी बोलू का जरा? तुमच्या जमिनीचा ताबा नाही घेऊन टाकला तर बघा. निघा.
साहेब आता काय करायचं?
दुसरा भरा, तकडा घेऊन जरा.
आहे ना साहेब.
हे आमचं कोळशेवाडीचं ग्रामीण रुग्णालय. अद्ययावत सुविधा करण्याचा प्रयत्न केलेला आहे इथं.
मग असं हे उघड्यावरती कसं काय?
नाही नाही, कसं झालं, आधी दवाखान्याला जागा दिली, तिथं मशीद बांधली, मग आता नवीन जागा दिली तर ग्रामपंचायतवाले म्हणायला लागले तिथं मंदिर बांधा, म्हणून मग हे चिकून गुन्हेवाले पेशंट झाडाखाली.
मला वाटत होतं तुमच्या मतदारसंघात मला काय करावं लागेल हे शिकायला मिळेल, पण इथे तर आमदाराने काय करू नये हेच शिकायला मिळतंय मला.
बर, अहो कसं एकच वर्ष झालंय मला निवडून येऊन, आता 4 वर्षात बघा कोळशेवाडीचा कसा कायापालट करतो, पार शांघाय करून टाकतो. फक्त तुमच्या आशीर्वाद आणि मार्गदर्शन तेवढं राहू द्या. कसं आहे, मी जगात फक्त 2च व्यक्तीला मानतो, एक माझ्या आईला आणि दुसरं तुम्हाला. बघा माझं पाकिट बघा,
माझा फोटो तुमच्या पाकिटात?
नाही, दोन थोबाडीत हाना, पण पाकिटात फोटो ठेवायला मनाई करू नका आवडीच्या व्यक्तीचा. <laughs> लोकशाहीचा आदर राखा.
नारायणराव, तुम्ही फार मस्त आहात बर का.
<laughs>
Sir phone.
एक मिनिट, सीएमचा फोन आहे.
सीएमचा फोन?
हो, लई स्थान झाला हो.
नाही नाही, उचला उचला. कसं आहे, रिलेशन चांगलं ठेवलं पाहिजे ना.
हॅलो.
नारायण वाघ.
नाही, I am busy right now, after me call.
Busy? Narayan.
Don't disturb me, I have call you. ठेव फोन.